पण आज ना याच्यावर मी व्हिडिओ बनवणार आहे बरं का. आपलं ना असं घरगुती काम असतं आणि बायकांसाठी आणि काय महिला गच बचत गट खोललेला आहे आम्ही. तर तिथून ना गव्हर्मेंटनं काम दिलेलं आहे बघा. तर गव्हर्मेंट कसं घरगुती बायकांना काम देतो ना, तर त्यांनी काम दिलेलं आहे महिला बचत गटमध्ये आम्हाला. तर आम्ही काय करतो, लोकांना देतो. तर मग असं तीन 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 डझनचा माल आणून देतो तो बघा. अशा पॅकिंग असतात थैल्या. आता दिल्यात आम्ही बऱ्याच बायकांना. आम्ही तिघी जणी, आम्हाला तिघींना देतात ते माल. ह्या असे पाकिट असतात, असे पाकिट असतात बघा, पॅकिंग येतं तिकून. आणि असे मणी असतात बघा त्याच्यात. बघा मणी पण असतात असे. दरवाजाचे तोरण बनवायचे असतात ते, ल लटकन असतं दरवाजाला. बघा असे मणी असतात बघा. बघा हे हे पण असतं याच्यामध्ये बनवायला असं. हे पाकिट बघा असतं. आणि हे एक पाकिट आहे बघा, हे मी फोडले, ते शॅम्पल बनवून द्यायचं होतं ना त्या बायकांना, तर मी एक फोडून असं बनवून दाखवतो त्यांना. आणि बघा हिरवे हिरव्या पाकळ्या असतात आपल्या अशा फुलांच्या, प्लास्टिकच्या, आपल्या धुवू शकतं पण आहे बरं का ते. आणि हे मणी असतात बघा, सफेद मणी, असे सफेद मणी असतात. आणि ह्या पिवळ्या पाकळ्या असतात बघा. आणि हे पण त्याच्यामध्ये असं टाकायचं असतं बघा असं. असं असं काम असतं बरं, आपल्या घरात बसल्या बसल्या बायका बनवतात. मी पण बनवते, पण मला नाही हो, कंबर दुखतं माझं ना, त्यामुळे मी नाही बनवत जास्त. आपल्या बायकांना द्यायचं, बनवून घ्यायचं आणि त्याचा माल त्याला नेऊन द्यायचा. आणि बघा अशा माळा बनवायच्या असतात तेव्हा अशा.
बघा अशा माळा बनवायच्या असतात त्या, पण कलर अलग येतो, याचा कलर अलग असतो बघा. अशा माळा गणपतीचे माळा पण असतात बरं का, हार. आता सीझन आहे ना गणपतीचा होते, देऊन देऊन टाकला बायकांना पाच पाच डझन माल. आता दोन बायका यायच्या ना म्हणून मी काढला होता त्यांना, शॅम्पल दाखवत होते ना. असं आपलं काम आहे बघा, काही ना काहीतरी आपलं करायचं. आणि मी आपलं काही ना काही मी करत असते, फुटफुट आपलं चालूच राहतं माझं काही ना काही आपलं. घरात बसण्यापेक्षा आपलं चालू राहतं काही पण.